सोशल मीडियावर रोज अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यात काही व्हिडिओ रस्त्यावरील बेशिस्त वाहतुकी संदर्भातही असतात. वाहतूक पोलीस विभागाकडून रस्त्याने वाहन चालवण्यासंदर्भात काही नियम आणि अटी लागू केल्या गेल्या आहेत. मात्र अनेक नागरिक सर्व नियम धाब्यावर बसून बेशिस्तीने वाहन चालवताना दिसतात. रोड सेफ्टी अर्थात रस्ता सुरक्षा हा मुद्दा नेहमी चर्चेचा मुख्य विषय राहिला आहे. जगभरात रस्ते अपघातामुळे होणाऱ्या मृत्यूचं प्रमाण वाढलं आहे. भारतातही दरवर्षी सुमारे 1.5 लाख व्यक्ती रस्ते अपघातात मरण पावतात. यामुळेच अल्पवयीन मुलांना ड्रायव्हिंग पासून रोखण्यासाठी सरकार आता कडक पावलं उचलत आहे. अशातच आता ठाण्यातून एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे, जो पाहून लोक चांगले संतापले आहेत. एक शालेय विद्यार्थी त्याच्या 5 मित्रांसह महिंद्रा car चालवतानाचा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे. ठाण्यातील न्यू होरायझन शाळेच्या बाहेर आनंदनगर येथील कावेसर जवळचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक लहान मुलगा स्टेअरिंग हाताळताना आणि गाडी चालवताना दिसत आहे. शाळेचा गणवेश घातलेला हा विद्यार्थी गाडी शाळेतील मित्रांसह ट्रॅफिकमधून प्रवास करताना दिसत आहे. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होताच लोकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये पाहू शकतात की एक लहान मुलगा रस्त्यावर हातात महिंद्रा कारचं स्टेअरिंग घेत चालवताना दिसत आहे. अवघ्या 12 ते 15 वर्षाचा मुलगा अतिशय वर्दळीच्या रस्त्यावर गाडी चालवत होता, ज्यामुळे अपघात होऊन हानी होण्याची शक्यताही होती. लहान मुलांना गाड्यांचे आकर्षण जरी असले तरी प्रत्यक्षात मात्र 18 वर्षाखालील मुलांना सरकारी नियमानुसार गाडी चालवायला बंदी आहे. तरीही या मुलांच्या हातात पालकांनी गाडीचं स्टेअरिंग दिले असून मुलगा भर ट्रॅफिकमध्ये गाडी चालवताना आपल्याला व्हिडिओत पाहायला मिळत आहे. ही घटना एका व्यक्तीने आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद करून ती सोशल मीडियावर शेअर केली आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे, ज्यावर युजर्स विविध प्रकारच्या प्रतिक्रिया देत आहेत. एका युजर्सने लिहिलं आहे, श्रीमंत लोक काहीही करू शकतात. तर दुसऱ्या युजर्सने लिहिलंय, स्वतःच्याच लेकरांचा का जीव घेतात. तिसरा म्हणतो, या प्रकरणी गंभीर कलमे लावून कारवाई करणे गरजेचे आहे. तर आणखी एका पालकांनी मुलांना रस्त्यावर गाडी कशी नेऊ दिली, तसेच या प्रकरणात पोलीस कारवाईची मागणी केली आहे.